हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे. तर आजचा वार आहे शुक्रवार आणि आत्ताचं टायमिंग आहे सकाळचे 6, 6:15च्या आसपासचं हे टायमिंग आहे. तर सध्या तुम्हाला माहिती आहे सोमवारपासून पारायण चालू झालेलं आहे शिवलीलामृत. तर त्यामुळं ना लवकर उठावं लागतं. तर 4चा अलार्म लावला ना तरीही जाग येत नाही. 5, 5:30 वाजतातच उठायला, मग थोडा उशीर झालेला आहे. आता उशिरा उठूनही कसे झटपट कामं करायची ना आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळं ब्लॉग संपूर्ण पहा. तुम्हाला जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर ना उठायला उशीर झालेला आहे. आता पारायण चालू आहे तर वाचनासाठी मला 2 ते 2.5 तास द्यावेच लागतात आणि दिवसातले 2 ते 2.5 तास जर गेले तर मी पारायण आता सुरुवात केलेली आहे पारायणाला, त्यामुळे दुपारची अजिबात झोपत नाही आणि अशीही मी झोपतच नाही कधीच दुपारी, पण सकाळी लवकर उठल्यानंतर थोडीफार झोप येतेच ना, तर त्यामुळं दुपारचीही झोप मिळत नाही आणि झोपायला रात्री उशीर होतो, त्यामुळं उठायलासुद्धा उशीर होतो. तर असो ताईंनो, आज आहे शुक्रवार, म्हणजे शुक्ल पक्षातील शुक्रवार. तर आज ना वैभव लक्ष्मीचं व्रत करायचं मी ठरवलेलं आहे. आता पारायण तर चालू आहे आणि वैभव लक्ष्मीचं व्रत जे आहे आता पुढच्या आठवड्यापासून कृष्ण पक्ष चालू होईल. मग वैभव लक्ष्मीचं जे व्रत आहे ते शुक्ल पक्षातूनच, म्हणजे शुक्ल पक्षातील शुक्रवारीच करायचं, म्हणजे सुरुवात करायची असते शुक्रवारपासून. म्हणून मग मी ठरवलेलं आहे की आजपासून आता आपण सुरुवात करूया. तर आता लक्ष्मीची आराधना करायची म्हटल्यानंतर घरातला परिसर, घरातला बाहेरचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ असायला हवा. तर त्यामुळं ना काय केलं बघा, केरसुनीने लोटून काढलेलं आहे पटापट पटापट. आता अर्ध्या तासात म्हणजे 5:30 वाजता उठले, 6 वाजेपर्यंत माझं जे काही म्हणजे कोमट पाणी पिणं, अंघोळीला जाणं वगैरे हे सगळं आटोपलेलं आहे माझी कामं. आणि 6 वाजल्यापासून मग मी सुरुवात केलेली आहे कामांना. तर आता पटापट जे बाहेरची पॅसेज वगैरे आहे तो सगळा पुसून घेणार आहे. दारातली चौकट, दरवाजा स्वच्छ पुसून घेतलेला आहे. इकडं भिंतीवर म्हणजे आम्ही बाहेर गॅलरीत चहा प्यायला बसतो तर चहाची कपं वगैरे तिथं ठेवतो, त्यामुळे चिकट वगैरे झालेलं असतं. म्हणून मी बाहेरचा पॅसेज जो काही आहे तो स्वच्छ करून घेतलेला आहे. बाहेरचा परिसर एकदा स्वच्छ झाला ना की बरं वाटतं. आणि दिवसभरात कोणीही पाहुणं रावळं आलं म्हणजे दारामध्ये जरी इतर दुसरा कुठला व्यक्ती जर उभा राहिला तर त्यांना प्रसन्न वाटावं म्हणून मग बाहेरचं ना रोजच्या रोज झाडून लोटून घेणं, पुसून घेणं हे मी करतच असते. आणि दर अमावस्याला, दर पौर्णिमेला मी नेहमी चौकट आणि दरवाजा पुसून घेते. तुम्ही पाहतच असाल ब्लॉग, जर नेहमी बघणार आहेत ना त्यांना माहिती असेल. आणि लक्ष्मीची जर आपण लक्ष्मीची सेवा आराधना अमावस्येला करतो तर अमावस्येला लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये थोडीफार स्वच्छता, दरवाजाची चौकट वगैरे पुसून घेणं, दरवाजा पुसून घेणं, दरवाजावर शुभचिन्ह काढणं, अन्नपूर्णेचं पूजन करणं, ह्या सगळ्या गोष्टी मी करतच असते. तर आजसुद्धा मला वैभव लक्ष्मीचं व्रत करायचं होतं, लक्ष्मीची आराधना करायची होती, म्हणून मग ही सगळी स्वच्छता करून घेतलेली आहे. आणि त्यातल्या त्यात उशीर झाला ना की पटपट पटपट मग हात चालवावा असा वाटतो, म्हणजे होतं माझं काम पटपट पटपट. तर आता ही जी रांगोळी आहे ना ती मी पुसून घेतलेली आहे. काल होता 15 ऑगस्ट, तर 15 ऑगस्टला ना मस्त 3 कलरमध्ये मी ना चौरंगाभोवती रांगोळी काढली होती 15 ऑगस्ट स्पेशल म्हणून. तर आता बघा सगळं जे काही पसारा मुलांनी घातला होता, खेळणी वगैरे इकडं तिकडं पसरवून ठेवली होती, ती पटापट उचललेली आहेत. आणि सोफ्यावर ना ते वेफर्स, कुरकुरे, बिस्किट असं खात बसतात ना, तर सोफा पण म्हणजे थोडाफार खरकटं सांडलेलं असतं, तर ते झाडून झटकून घेणं, सोफा पुसून घेणं, खिडक्या पुसून घेणं, सकाळी सकाळी फर्निचर पुसून घेणं, हे सगळं काम माझं चालू असतं. आता ही सगळी कामं करायला ना प्रत्येक कामाला म्हणजे सोफा पुसून घ्यायला एक 3 ते 4 मिनटं लागतात, खिडक्या पुसून घ्यायला 2 ते 3 मिनटं लागतात. अगदी 2 ते 3, 2 ते 3 मिनटामध्ये हे होणारी कामं आहेत. तर ह्या कामांना जर आपण रोज 1 ते 1.5 तास दिला ना तर आपल्याला महिन्यातली जी स्वच्छता आहे मंथली मंथ आपण करतो त्यामध्ये आपल्याला किती कष्ट करावे लागतात. एखादी जर वस्तू महिन्यान महिने आपण स्वच्छ करत नसू तर ती किती चिवट आणि चिकट होते आणि खिडकीसुद्धा म्हणजे खूप धूळ माखते त्याच्यावर, पुसताच येत नाही, इतकी खराब होते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहे ना मी असं 15 दिवसांनी किंवा एका आठवड्यानं पुसूनच घेत असते, एक हात मारत असते. वरच्यावर जरा स्वच्छता घरामध्ये ठेवली ना की मग घर अस्वच्छसुद्धा दिसत नाही आणि स्वच्छ करण्यासाठी जास्त श्रम घेण्याची गरज नाही. तर त्यामुळं ना मी हे सकाळी सकाळी 1 ते 1.5 तास जो आहे तो क्लिनिंगसाठी देत असते. मग त्यानंतर संपूर्ण घर आणि पॅसेज माझं स्वच्छ झाल्यानंतर मग मी देवपूजेकडे वळते. तर आता बघा घरातलं लोटून घेतलेलं आहे, म्हणजे झाडून वगैरे घर हॉल संपूर्ण स्वच्छ केलेला आहे. पलीकडे किचन आहे, किचनसुद्धा संपूर्ण स्वच्छ लोटून काढलेलं आहे, दोन्हीही गॅलरी स्वच्छ केलेल्या आहेत, पाठीमागच्या बेडरूम वगैरे सगळं लोटून घेतलेलं आहे आणि संपूर्ण घर स्वच्छ पुसून घेतलेलं आहे, पॅसेजमधलं पुसलेलं आहे. आता ना मी उंबरा लेपन करते. तर उंबरा लेपन करताना ना हळदीमध्ये मी गोमूत्र, अत्तर, गुलाबजल, अष्टगंध, हे सगळं मिक्स केलेलं आहे पाणी. आणि हे सगळं मिक्स करून ना उंबरावर मी म्हणजे हळदी लेपन करते. आता हे हळदी लेपन कशासाठी करतात, का करतात, मी बऱ्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर लक्ष्मीला प्रसन्न वाटावं, लक्ष्मीनं आपल्या घरामध्ये वास्तव्य करावं, नेहमी वास्तव्यास राहावी लक्ष्मी, यासाठी या सगळ्या गोष्टी पूजेच्या म्हणजे विधिवत सगळ्या करायच्या असतात. तर शुभचिन्ह काढलेलं आहे बघा. आता प्रत्येकजण मला म्हणतं की तुम्ही ताई शुभचिन्ह उलटं काढता, पण तसं नाही आहे ताईंनो, सेल्फी कॅमेराने मी शूट करते त्यामुळे तुम्हाला शुभचिन्ह उलटं दिसत असणार आहे. आता ही सगळी कामं झाल्यानंतर उमरा लेपन जे आहे ते वाळतंय तोवर ना मी इकडे सकाळी सकाळी तुळशीला पाणी घालून घेते. तुळशीला पाणी घालेपर्यंत उमरा लेपन जे आहे ना ते छान सुकतं आणि मग त्याच्यावर रांगोळी काढता येते. तर सकाळी उठल्या उठल्या ना तुळशीला पाणी घालायचं, आंघोळ झाली की क्लिनिंगची कामं झाली की तुळशीला पाणी घालायचं. तुळशीला पाणी घातलं, हळदी कुंकू वाहिलं, अगरबत्ती लावली की त्यानंतर सूर्यदेवांना जलार्पण करायचं. सूर्यदेवांना जलार्पण करून झालं की अन्नपूर्णेची पूजा करायची आणि स्वयंपाकाला लागायचं. मग चहा ठेवायचा, मुलांचे डबे, असं नेहमीचं रुटीन असतं. तर आता हे सगळं जे आहे कामं करेपर्यंत ना सूर्यदेव छान सूर्यदेवांनी दर्शन दिलं होतं, सूर्यकिरण आजूबाजूला पसरले होते. मग सूर्यदेवांना जलार्पण केलं आणि मग घरामध्ये आलेले आहे. इकडे बघा, तर तुम्हाला घर कसं वाटतंय आता बघा. हे सकाळी सकाळी 7 वाजले होते, 7 वाजेपर्यंत माझी ही सगळी कामं झाली होती. तर तुम्ही स्वस्तिक बघा ताईंनो, उलटं दिसत नाही. बरेच जण मला कमेंट करतात ताई स्वस्तिक तुम्ही उलटं काढता. आणि कमळाचं फूल काढलेलं आहे. कमळाचं फूल, कमळाच्या लाल फुलामध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो. लक्ष्मी माता सतत वास्तव्यास असते तिथे लाल फुलामध्ये. आणि लाल फुलं लक्ष्मीला प्रिय आहेत, तर त्यामुळे ना लाल फुलांनीच आज मी छान पूजा करणार आहे. तर होता होईल जेवढं वर होतं साहित्य ना माझ्याकडे तेवढी मी मांडणी वैभवलक्ष्मीच्या पूजेची करून घेतलेली आहे. अजून बरीचशी मांडणी माझी करायची राहिलेली आहे. फक्त घरातली जी काही देवपूजा आहे ना ती मी आधी आटपून घेतलेली आहे. मुलांचं सगळं आटोपणार आहे आणि त्यातून मग जर मला थोडा वेळ मिळाला तर मी पटकन जे वैभवलक्ष्मीची पूजा आहे ती मांडून घेणार आहे. अगदी विधिवत ते व्रत खरं तर करायचं असतं तरच त्याची फलप्राप्ती होते. तर नेहमीप्रमाणे बघा आज शुक्रवार असल्यामुळे सगळा जो देवारा तुम्हाला दिसत असेल ना लाल फुलांनी मी सजवलेला आहे. लाल फुलं देवांना वाहिलेली आहेत. तर घर बघा कसं टकाटक दिसतंय आणि खिडकीचं प्रतिबिंब फरशीमध्ये दिसतंय, इतकं घर स्वच्छ झालेलं आहे. तर आता गौरी गणपतीही येतील, त्यामुळं मग घरात वरच्यावर स्वच्छता ठेवली ना की मग जास्त क्लिनिंग करायची काही गरज नसते. आणि क्लिनिंगचे ब्लॉग मागेच अपलोड झालेले आहेत, तुम्ही पाहिलं असाल. भरपूर आपल्या घरातलं सगळं घर स्वच्छ केलेलं आहे, क्लिनिंग झालेलं आहे घराचं. किचन पण सगळं संपूर्ण स्वच्छ केलेलं आहे. त्यामुळं आता गौरी गणपती जवळ आलेले आहेत. गणपती पण म्हणजे बुकिंगला आम्ही देतो, करायला देतो. अगदी साध्या मातीचा गणपती करतो. तर त्यामुळं ना जास्त काही कष्ट करायची गरज नाही, फक्त पडदे माझे वॉश करायचे राहिलेले आहेत. तर असो ताईंनो, इकडे बघा आता ना मुलांची तयारी झालेली आहे. मुलांना खाऊ पिऊ घातलं, अंघोळ झाली त्यांची, कपडे त्यांचे इस्त्री केले, त्यांना कपडे वगैरे घातले. फक्त देवांशला सॉक्स घालायचा राहिला होता, तर त्याचा मोठा भाऊ त्याला सॉक्स घालत होता आणि इकडे मी त्याचे बुक वगैरे चेक करत होते, त्याने अभ्यास केलेला आहे का नाही. तर त्याचे 1-2 पानं जे आहेत अभ्यासाचे, म्हणजे अपूर्ण होता अभ्यास, तर त्याला म्हटलं चल आपलं लवकर आवरलेलं आहे, अर्धा तास लवकर आवरलं होतं, तर अर्धा तास बाकी होता शाळेला, म्हणजे 9:45ला घराच्या बाहेर पडतात मुलांना, 10ला त्यांची शाळा भरते. तर 9:30 वाजले होते, तर 15 मिनटात मी म्हणाले की जो राहिलेला आहे तो अभ्यास पूर्ण करून घे, म्हणजे मग तुला मिस ओरडणार पण नाही. तर त्याला 15 मिनटं जे शिल्लक आहेत तर त्यासाठी मग मी अभ्यासाला बसवलेला आहे. आता सध्या पारायण चालू आहे, तर प्रदोष काळ म्हणजे 4 ते 7, 7:30पर्यंत मी ग्रंथ वाचन करते. त्यामुळं मुलांना आहे ना मग अभ्यासाला बसा म्हणून सांगायला कोणीही नाही आणि ते कोणाचं माझ्याशिवाय ऐकत नाहीत, त्यामुळं अभ्यास अपूर्ण राहतो आणि मग असं हे सकाळचं धावपळ करावी लागते. तरीही माझं पटपट आवरलं म्हणून बरं होतं. मग केला त्याने अभ्यास आणि गेलेला आहे स्कूलमध्ये. आता मुलं स्कूलमध्ये गेलेले आहेत ताईंनो, तर झटपट तुमच्याबरोबर एक रेसिपी शेअर करते. बऱ्याच दिवस झालं ही रेसिपी शूट करून ठेवलेली आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करेन करेन तर विसरून जाते. तर ही आधीच शूट करून ठेवलेली रेसिपी आहे, मी ती तुमच्याबरोबर शेअर करते. तर ताईंनो, तुम्हाला कारलं जर आवडत नसेल ना तर आवर्जून तुम्ही हा व्हिडिओ बघा, कारण खूप मस्त हे कारलं होतं ना, लहान मुलंसुद्धा बोटं चाटून खातात इतकं छान हे कारलं होतं. आणि अगदी साध्या म्हणजे साधे सिंपल रेसिपी आहे ही, घरामध्ये जेवढं साहित्य आहे तेवढ्या साहित्यांमध्ये बनवून तयार होते. तर बघा आता मी इथे कारले घेतलेली आहेत. तर कारली होती मला वाटतं अर्धा किलो तरी कारली असावीत, कारण सासूबाईंनी आणलेला आहे बाजार, त्यामुळं मला माहिती नाही, पण अर्धा किलो तरी अंदाजे ही कारली असावीत. आणि ते कारली मी कशी कट केलेली आहे तुम्ही पाहिलं असाल. एक कारलं बघा मोठं मी घेतलेलं आहे, त्याचं मागचं पुढचं टोक काढून घ्यायचं आणि मध्ये ना वरच्यावर फक्त एक लाईन म्हणजे मारायची आहे आणि असे उभे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि वरच्यावर फक्त पूर्ण कट नाही करायचे, वरच्यावर एक लाईन मारायची, म्हणजे फक्त असं त्याचं पोट फाडायचं आहे. तर हे बघा आता छान अशी मी वॉश करून घेते. हे स्वच्छ असं आपल्याला धुवून घ्यायचं आहे हे कारलं, त्याच्यातली बी वगैरे काही काढायची नाही, फक्त त्याला एक वरच्यावर असा कट द्यायचा आहे तुकडे करून. आता हे कारले ना मी कुकरमध्ये घालणार आहे आणि कारले कुकरमध्ये घातल्यानंतर त्यावर थोडंसं मीठ घालायचं आहे. घातलं मीठ तरी चालतं, नाही घातलं तरीही चालतं. आणि त्याची एक शिट्टी काढून घ्यायची आहे. तर लक्षात असू द्या, फक्त आपल्याला एकच शिट्टी काढायची आहे, जास्त नाही. आणि बघा मी वर कट दिला होता कारल्याच्या तुकड्याला, तर त्यातून ना आपल्याला जे कारल्याचं बी आहे ना ते संपूर्ण बाहेर काढायचं आहे. जे काही आहे कारल्याच्या आतमध्ये बी किंवा जे काही असतं आतमध्ये ते सगळे काढायचं बाहेर आणि कारलं अशा पद्धतीनं पिळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवलं बघा ताईंनो कसं आपल्याला हे कारलं दोन्ही हाताच्या मध्ये धरून असं मस्त पिळून घ्यायचं आहे. जेवढं पाणी त्याचं निघणार आहे ना तेवढं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात कडवटपणा त्यामध्ये राहत नाही. आणि कारलं इतकं गोड लागतं ना, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. तर कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि एक मोठा कांदा मी कट करून इथे घेतलेला आहे. मीडियम साईजचे 2 कांदे घेतले तरीही चालतील. तर अंदाजे मी बघा, मला अंदाज माहिती आहे त्यामुळं 2 चमचे मी तेल कढईमध्ये घातलेलं आहे आणि मीडियम साईजचे 2 कांदे तुम्ही घ्या. मोठा एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा बारीक कट करायचा आहे. तर तुम्ही आवर्जून हे रेसिपी करून बघा, जास्त काहीच साहित्य लागत नाही. करून बघा आणि मग मला सांगा. तर बघा आता कांदा ना गुलाबी रंगावर छान भाजला ना, थोडंसं मीठ त्यामध्ये घालूया, म्हणजे कांदा अजून छान भाजला जाईल. आणि गॅस बारीकच ठेवा तुम्ही, मी थोडासा फुल ठेवलेला आहे, कढई तापली नव्हती म्हणून. आणि घरगुती लाल मसाला घातलेला आहे, काश्मीरी लाल चिली पावडर आणि हळद घातलेली आहे कांद्यामध्ये मीठ घातल्यानंतर. आणि हे सगळी जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्ही जो मसाला वापरत असाल ना घरी तुमचं लाल तिखट, तर ते तुम्ही वापरा. मी इथे माझा लाल तिखट घरातलं घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ना शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता शेंगदाण्याचा कूट तुम्ही किती घालाल, एक 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचा कूट तुम्ही जर घातला ना जाडा भरडा बारीक करून तरीही चालेल. आणि गूळ घालायचा आहे. गूळ घ्या तुम्ही एक पेलाभर बारीक चेचलेला गूळ घ्या आणि तो गूळ आपल्याला शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर घालायचा. आणि गूळ छान मिक्स केला की त्यामध्ये बघा पिळून घेतलेल्या कारल्याच्या फोडी घालायच्या आहे. गूळ, शेंगदाण्याचा कूट, कांदा, सगळा मीठ मसाला ह्या कारल्याला मस्तपैकी लावून घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर ना अगदी थोडं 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 पाणी ओतायचं आहे, म्हणजे गूळ विरघळेल ना एवढंच पाणी ओतायचं आहे. आणि छान हे कारलं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे मग बघा जास्त कारलं असं कोरडं पण होत नाही आणि जास्त असं पातळ पण होत नाही. आपण छान ग्रेव्ही कशी खातो, ग्रेव्ही टाईप, तसं आपलं कारलं तयार होतं. तर बघा असं छान ना मिक्स करून घ्यायचं थोडं थोडं पाणी घालून. आणि गुळाचं पाणी सुटतंच त्याला, त्यामुळं ना पाणी घालताना अगदी थोडं थोडं पाणी घाला. आता बघा कारलं किती छान झालेलं आहे, तुम्हाला जवळून दाखवते झूम करून. आणि उकळीसुद्धा फुटलेली आहे, छान तर्रीसुद्धा आलेली आहे. गोड इतकं छान लागतं ना कारलं, गोड तिखट आणि थोडंसं कडू पण लागतं, अगदी थोडं लागतं, पण असं होणारच नाही की कारलं कधी कडू होणार नाही ताईंनो. थोडंसं लागतं पण इतकं नाही लागत, पण छान लागतं. तर थोडंसं झाकण ठेवायचं त्यावर एक 5 मिनटं आणि गुळाच्या पाण्यामध्ये कारलं छान शिजू द्यायचं. आणि मस्तपैकी इकडं बघा मी भाकरी थापून घेतलेली आहे. गरमागरम भाकरी करायची, कारलं आणि भाकरी अप्रतिम लागते. तर हे पटकन आता मी भाकरी भाजून घेणार आहे आणि त्यांना वाढणार आहे खायला. त्यांना खूप आवडतं माझ्या हातचं कारलं.
प्रत्येकाचंच असतं, प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरातलं आवडत असतं. तर असं ताईंनो, आता इकडे बघा दुपारचे वाजलेले आहेत 1 आणि रिमझिम श्रावण सरी बरसत होत्या. श्रावण महिना चालू झालेला आहे. एकदम सकाळपासून कडक ऊन पडलं होतं आणि दुपारी बघा रिमझिम सरी बरसायला सुरुवात झाली होती. तर मला चिंता होती की माझी रांगोळी पुसते की काय, कारण उंबरट्यापर्यंत पाणी येतं आणि साहेब आलेले आहेत घरी. म्हणजे आता बघा 1 वाजलेले आहेत आणि 1 वाजेपर्यंत ना छोटे साहेब घरी येतात आमचे. आणि मोठे साहेब जे आहेत म्हणजे माझा मोठा मुलगा, तर तो 4 वाजेपर्यंत घरी येतो, 4-5 वाजेपर्यंत. तोवर ना माझी इकडे सगळी पूजा झालेली होती आणि कथासुद्धा वाचलेली होती. तर असा होता आजचा साधा सिंपल व्लॉग आणि आजची रेसिपी. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कामं पण माझी झटपट आवरून झालेली आहे, कमी वेळेत बरीचशी कामं केलेली आहे. तर असं ताईंनो, परत आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.